करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. टेन्शन दूर करायला मदत करणारे आपल्यामध्ये विचार असले पाहिजेत. कोणत्या व्यक्तीला, कोणत्या मनुष्याला टेन्शन नाही आहे? टेन्शन येत असतात, टेन्शन जात असतात, परंतु आपण टेन्शन घ्यायचं की नाही घ्यायचं हे आपणच ठरवत असतो. परंतु ज्या वेळेला आपले जे विचार असतात ते स्वप्न डोळ्यात साठवून ठेवू नये. आपण विचारांमध्ये अडकलेलो असतो, आपण कल्पनेमध्ये अडकलेलो असतो, परंतु स्वप्न डोळ्यांमध्ये कधीही साठवून ठेवू नये. कदाचित ती अश्रूंबरोबर वाहून जातील. ती हृदयात जपून ठेवावीत, कारण हृदयाचा प्रत्येक ठोका ही स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा देत असतो. म्हणून स्वप्न पाहत असताना जिवंतपणी स्वप्न पाहिले पाहिजेत. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो आणि जाग आल्यावर ते स्वप्न नाहीसं होत असतं. म्हणून का सांगितलेलं आहे, बरोबर की नाही? स्वप्न ही स्वप्नच राहतात, परंतु प्रत्यक्षात काय करायचं आहे ते आपण सोडून देतो. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठ राखण काही उपयोगाची नसते. आता रिकाम्या भांड्यावर झाकण बघा, ज्याप्रमाणे एखादं टोप आहे, हां, पातेलं आहे, त्या पातेल्यावर आपण झाकण जर ठेवलं तर त्यामध्ये असणारं अन्नपदार्थ किंवा काही वस्तू असतात ते खराब होणार नाही. त्याचप्रमाणे चुकीच्या विचारांची पाठराखण काही उपयोगाची नसते. जर त्या रिकाम्या भांड्यावर झाकण ठेवलं तर त्याचा उपयोग आहे का? नाही आहे. रिकाम्या भांड्यावर झाकण ठेवलं तर त्याचा उपयोग काय? कारण आतमध्ये काहीच पदार्थ नाही आहेत, वस्तू नाही आहेत, आणि जर काही असतील तर त्या खराब होणार नाही आहेत.
म्हणून विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजेत. डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येत असतात, त्याच प्रकारे आपण टेन्शन घेत असतो. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. विचार करा कसा भाग दिलेला आहे. स्वतःच्या खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एका रुपयाचाही तळतळाट नसावा. आपण जे कमावलेले पैसे आहेत ना, ते स्वतःचे असावेत, स्वतःच्या कमाईचे असावेत. दुसऱ्यांना फसवून किंवा लुबाडून आपल्यामध्ये ते पैसे कधीच बघा साथ देणारे नाही आहेत. म्हणून भाग दिलेला आहे. सत्य सांगण्यासाठी कोणाच्या शपथेची गरज नसते. नदीला वाहण्यासाठी सुद्धा बघा कुठल्या रस्त्याची गरज नसते. पाणी येतं, पाण्याला मार्ग नसतं ना, जिथून जायचं तिथून त्याचा प्रवाह सुरू होत असतो. म्हणून जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्या रथाची गरज नसते. आपला गोल ठरवायचा आहे, एक ध्येय असतो, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. कितीही संकट येऊ दे, कितीही अडथळे येऊ दे, परंतु आपल्याला तो यशाचा टप्पा गाठायचा म्हणजे गाठायचा. असा ज्यावेळी आपण निर्णय घेतो, असा ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण कार्याची सुरुवात करतो ना, त्यावेळी ते यश आपल्यासोबतच असतं. परंतु आपण ज्यावेळी बघा प्र माणसाची वेळ आणि मैदानातला खेळ पलटायला वेळ नाही लागत. आता माणसांची वेळ केव्हा बदलते हो? माणसाची वेळ बघा, आपण काम करत आहोत, काम करत असताना एखादी व्यक्ती नवीन असते, नवीन जरी असली तरी त्याला अनुभव नसतो. मग आपल्यावर काही काम बघा, त्या कामाचा प्रेशर येतो आणि आपल्याला सुद्धा सांगितलं जातं की ही व्यक्ती नवीन आहे, त्या व्यक्तीला मदत कर, जे येत नसेल त्यांना सांगत जा. आपण काय करणार?
सांगण्याचा दृष्टिकोन आपला काय असणार? तू माझा ज्युनियर आहे, मी तुमचा सिनियर आहे, माझं सर्व काही ऐकावं लागेल, बरोबर? परंतु ती व्यक्ती ऐकते. परंतु कालांतराने काय होतं, आपणच कमी पडतो आणि कमी पडल्यामुळे आपलीच वेळ बदल बदलते की नाही? म्हणून मैदानातला खेळ पलटायला वेळ नाही लागत. आपण मॅच पाहतो, मॅचमध्ये प्रत्येक बॉल ना बॉल बघा प्रत्यक्ष स्कोअरमध्ये बदलाव आणत असतो. शेवटचा बॉलसुद्धा संपूर्ण मॅच हरवते किंवा जिंकवते. कारण का? कारण तो सामना असतो. कोणाला तरी जिंकायचं असतं, कोणाला तरी हरायचं असतं. म्हणून माणसाची वेळ आणि मैदानातला खेळ पलटायला वेळ नाही लागत. ज्याप्रमाणे तुम्ही कोण आहात अथवा तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि त्यावर काय कृती करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. आनंद अवलंबून राहण्यासाठी तुम्हाला कोणाकडे हात पसरवायची गरज नाही आहे. आपण विचार करायचा आपण कोण आहोत आणि आपल्याकडे काय आहे. आता आपण ज्याप्रमाणे विचार करत असतो, ज्याप्रमाणे कर्म करत असतो, त्यावरच आपला संपूर्णपणे आनंद असतो. आनंद काय आपल्याला टपरीवर प्राप्त होणार आहे, एखाद्या दुकानातून मिळणार आहे का? नाही आहे. सुख समाधान आपल्याला प्रत्यक्षपणे ज्या कामाची आवड आहे त्या कामामध्ये आनंद होणार आहे. आईची बघा प्रत्यक्षपणे तुटलेली चप्पल आणि बापाचा बघा प्रत्यक्षपणे दाढी वाढलेला चेहरा ज्या मुलांना वाचता येतो ना, तीच मुलं या गरीब परिस्थितीला भविष्यात पायाखाली घेऊ शकतील, कारण ते त्या मार्गातून गेलेले आहेत. आई वडील ज्यांनी कष्ट करून मुलांना एवढं वाढवलेलं आहे, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेली आई वडील बघा, आणि ती परिस्थिती मुलांनी संपूर्णपणे हँडल केली, डोळ्यांनी पाहिली आणि त्याचप्रमाणे भविष्यात बघा त्यांची जी गरीब परिस्थिती होती ती बदलली. परंतु आपण काय करतो, आपल्याला फक्त आयतं कसं मिळेल हाच अजून आपण विचार करतो. आई वडिलांनी काय कष्ट केलेत याचा आपल्याला विसर नाही आहेत, तर आई वडिलांच्या कमाईवर आपण राहणारे आहोत अजून, बरोबर की नाही?
कारण देवाकडून एकच मागणं नाही आहे, देवाकडे एकच मागणं आहे, कुणाचं फेकलेलं मला मिळू दे असं आपण बोलतो की नाही, परंतु कुणाचं ल लुबाडलेलं नको, माझ्या नशिबात असलेलंच मला मिळू दे, ते सुद्धा नाही मिळालं तरी चालेल, पण माझ्या मेहनतीला यश मिळू दे. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतो, त्याला कसं कमी पाडायचं ते आपण पाहत असतो. म्हणून टेन्शन कधी घ्यायचं नाही आहे, टेन्शन फ्री राहायचं आहे. टेन्शन घेऊन काय आपल्याला परत जन्म प्राप्त होणार आहे का? नाही आहे. कष्टाशिवाय चेहऱ्यावर समाधान येऊ शकत नाही आणि चेहऱ्यावरील जर तेज पाहिजे असेल तर मेहनतीच्या घामानेच येत असतं. कष्टाचीच भाकरी उत्तमाची असते. म्हणून मेहनत केलं तरच आपल्या चेहऱ्यावरती ज्या ज्या सुरकुत्या असतात ना त्या निघून जातील. त्यासाठी कुठलाही प्रकारचं काहीच करायची गरज नाही आहे, बरोबर की नाही? अनेक प्रकारचे विचार आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ते बदलत राहत असतात. असे कोणते विचार आहेत ज्या प्रकारे टेन्शन आपलं दूर होईल? परंतु जर पाहायला गेलो ना, सुखी जीवन आणि दुःखी जीवन, माणसाच्या आयुष्य आयुष्यामध्ये सुखी जीवन केव्हा? जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाये. शोधलं पाहिजे आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखी आहोत का, आणि जर नसेल तर सुखाचा मार्ग नक्की आहे तरी कुठे, विचार केला पाहिजे. कारण सर्व आपल्याला टेन्शन देणारे आलेत, कोणी आपल्यावरचं टेन्शन किंवा चिंता कमी करणारे आलेच नाही आहेत, बरोबर की नाही? आपल्याकडे जर कधी पैशाची कटकट असते, चिंता असते, पैशाचा सोंग केव्हाही करू शकत नाही आहे. एक वेळ आपल्याला भूक लागली तर कोणी चपाती भाकरी देऊ शकतं, पण ज्याच्याकडे पैसे मागायला गेलो ना तो म्हणेल माझ्याकडे पैसे सोडून बोल. मग आपण संपूर्णपणे चिंता आणि टेन्शनमध्ये राहत असतो. म्हणून समर्थ म्हणाले आठ विषय विकार दिलेले आहेत, या आठ विषय विकारांमध्ये आपला देह अडकता कामाच नाही. असं कार्य करा की जेणेकरून मरावे परी कीर्ती रूपे उरावे.
आपली कीर्ती ज्याप्रमाणे बघा अजरामर करायची, ज्याप्रमाणे आपण कधी कोणाला कमी लेखायचं नाही, परंतु आपल्याला जे उत्तर द्यायचं ते आपल्या कर्मातूनच द्यायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले ना, आयुष्य हे चिरत्न पेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.